नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव बुलढाणा जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक आठशे सत्तर क्विंटल, कमीत कमी एकतीसशे पन्नास, सरसंत्रा अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती खामगाव आवक सात हजार तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंत्रा छत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर आवक नऊशे सत्तर क्विंटल, कमीत कमी चौतीसशे, सरसंत्रा चार हजार, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील.